नमस्कार मित्रांनो, यूट्यूबमध्ये तुम्हा सर्व मित्रमंडळींचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत की फेब्रुवारी महिना लीप इयरला हा 29 दिवसाचाच का असतो. म्हणजेच फेब्रुवारी महिना काही वर्षी 28 दिवसाचा, तर एक वर्ष असं येते की त्या ठिकाणी तो 29 दिवसाचा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. तर दर 4 वर्षानंतर लीप इयर येते आणि इतर वर्षात हा फेब्रुवारी महिना जर पाहिला आपण तर तो 28 दिवसाचा असतो, तर लीप इयरला तो 29 दिवसाचा असतो. फेब्रुवारी 29 दिवसाचा हा 4 वर्षानंतर येतो, तर असे का? तर याबाबत आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर लीप इयरमध्ये फेब्रुवारी महिना 29 दिवसाचा का असतो, तर आपण थोडं या ठिकाणी आता विस्ताराने समजून घेऊ. तुम्हाला सर्वांनाच या ठिकाणी माहीत आहे की पृथ्वी सूर्याभोवती गोल फिरते आणि पृथ्वीला हा चक्कर पूर्ण करण्यासाठी म्हणजे पूर्ण प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी पृथ्वीला लागतात 365 दिवस लागतात, 5 तास लागतात, 48 मिनटं आणि 47.5 सेकंद लागतात. आता आपण जर पाहिलं तर वर्ष हे 365 दिवसाचंच असते, म्हणून त्यातील आता किती तास शिल्लक राहतात, तर 5 तास शिल्लक राहतात, त्यानंतर 48 मिनटं आणि 47.5 सेकंद त्या ठिकाणी शिल्लक राहतात. म्हणजे सोप्या भाषेत जर आपल्याला या ठिकाणी सांगायचं झालं तर प्रत्येक वर्षी 6 तास हे जास्त शिल्लक राहिलेले आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. मग 4 वर्षात जर हे 6 तास जर आपण जोडले तर 6 गुणिला 4 म्हणजे 24 तास होतात आणि 24 तासाचा काय होतो, एक दिवस त्या ठिकाणी होतो. म्हणजेच पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी 365 दिवस, 5 तास, 48 मिनिटे व 47.5 सेकंद लागतात. वर्ष हे 365 दिवसाचे असल्यामुळे 5 तास 48 मिनिटे व 47.5 सेकंद त्या ठिकाणी शिल्लक राहतात. म्हणजेच एकंदरीत 6 तास प्रत्येक वर्षी या ठिकाणी शिल्लक राहिलेले आपल्याला दिसतात. म्हणजे 4 वर्षात जर आपण हे जोडले तर ते 24 तास होतात, म्हणजेच एक दिवस पूर्ण होतो. आणि या एक दिवसाला कुठे जोडलं जातं, फेब्रुवारी महिन्यामध्ये त्या ठिकाणी जोडलं जातं. म्हणजेच 4 वर्षानंतर फेब्रुवारीमध्ये एक दिवस जोडून फेब्रुवारी हा 29 दिवसाचा होतो. म्हणजेच या वर्षाला लीप इयर असं म्हणतात. प्रश्न हा निर्माण होतो की फेब्रुवारी या महिन्यातच का जोडला जातो, तर आपण जे कॅलेंडर या ठिकाणी वापरतो ते रोम कॅलेंडरवर आधारित आहे आणि जुन्या रोम कॅलेंडरमध्ये फक्त 10 महिनेच होते, त्यात फक्त 304 दिवसाचाच हिशोब होता. यामध्ये आणखी 2 महिने त्या ठिकाणी जोडले गेले आणि ते 2 महिने म्हणजे कोणते, तर जानेवारी आणि फेब्रुवारी. आता जानेवारी आणि फेब्रुवारी हे 2 महिने त्यामध्ये जोडले गेल्यामुळे आता एका वर्षात किती महिने झाले? 12 महिने. परंतु जुन्या रोम कॅलेंडरमध्ये शेवटचा महिना हा डिसेंबर होता आणि 1 मार्च ह्या वर्षाची सुरुवात होती, म्हणजे मार्च महिना हा सुरुवातीचा होता. म्हणजे मार्च महिन्यापासून सुरुवात व्हायचं वर्ष आणि डिसेंबरला संपायचं, असं किती महिन्याचं होतं? 10 महिन्याचं हे वर्ष होतं. परंतु फेब्रुवारीमध्ये ह्या 28 दिवसच त्या ठिकाणी का असतात, म्हणून त्या एक दिवस त्या 28 दिवसामध्ये काय त्या ठिकाणी जोडला गेला. म्हणजेच आता फेब्रुवारी महिना तो लीप इयरमध्ये किती दिवसाचा झाला? 29 दिवसात झाला. म्हणून लीप इयर कोणते हे जर आपल्याला या ठिकाणी शोधायचं असेल तर ज्या वर्षाला 4 या संख्येने पूर्णपणे भाग जात असेल तर त्या वर्षी फेब्रुवारी महिना हा 29 दिवसाचा असतो, असं सरळ सरळ त्याचं गणित आहे. म्हणून आपल्याला जर या ठिकाणी विचारलं की लीप इयर कोणता आहे बा, हे एकूण 2024 हे लीप इयर आहे का, तर आपण चटकन त्याला काय करायचं, 4ने भागायचं. त्याला जर पूर्ण भाग जात असेल तर आपण म्हणायचं की या वर्षी फेब्रुवारी महिना किती दिवसाचा राहील, 29 दिवसाचा राहील. म्हणून 29 दिवसाचा जेव्हा फेब्रुवारी महिना असतो, ज्या वर्षाला राहतो त्याला लीप इयर असे म्हणतात. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर त्या ठिकाणी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा माझ्या चॅनलला या ठिकाणी भरपूर प्रतिसाद द्या. धन्यवाद.